तर तो मला असं वाटतं ग्रामस्थ मंडळाच्या वतीने मान्यता नाही. आणि मला एक असं वाटतं या ठिकाणी माझं वैयक्तिक मत आहे भाऊ, मी आता एवढं सगळं या ठिकाणी ऐकलं, सर्वजण या ठिकाणी ग्रामस्थ मंडळी आहेत, तर माझं वैयक्तिक मत असं आहे की या ठिकाणी म्हणजे अत्यंत चांगला चाललेला असं मुक्ताईचं मंदिर असेल, आपलं सर्वच या ठिकाणी चांगले, आपलं उत्तर पुणे जिल्ह्यात नाव, त्यामुळे मला असं वाटतं या ठिकाणी आपण जे जत्रेतून जे मंडळी येणार आहे तर त्या त्या सर्व मंडळीतून राजकारणी व्यक्ती कोणी घेऊ नका. कारण काय होतं, मी पण असेल, लक्षात घ्या, याच्यामध्ये मी पण असेल, कुणी असेल, राजकारणी व्यक्ती घेऊ नका. जे चांगलं काम करणारे काम आहे, म्हणजे आता ठीक दादा असतील, त्याच्यात एकनाथ मामा असतील, जे सामाजिक काम करणारे कार्यकर्ते ते घ्या. काय होतं, राजकारणाने पूर्णपणे वाटत झाले, लक्षात घ्या. त्यामुळे राजकारणाने झालेले वाटत आहे, त्यामुळं या ठिकाणी आपण पूर्ण त्या ठिकाणी त्यांना मदत करू. जे जे काही निधी येण्याचे असतील तर त्यासाठी आपण त्यांना मदत करू, परंतु राजकीय व्यक्ती कोण घेऊ नका असं हे माझं वैयक्तिक मत आहे. राजकीय पदावर जे लोक आहेत त्यांनी या ठिकाणी घेऊ नका आणि सर्व हे मंडळी जथ्यातून निवडा, हे माझं वैयक्तिक मत आहे. धन्यवाद.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.